हॅलो फ्रेंड, आज आम्ही आलो होतो डोंगरगणला.
नमस्कार सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज श्रावणातला पहिलाच सोमवार आहे, त्यामुळे पहिल्या श्रावणी सोमवारच्या माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आजच्या श्रावणी सोमवारच्या दिवशी आपण करूया महादेवाचं दर्शन. रामेश्वरम महादेवाचं दर्शन आज आपण करणार आहे. खूप छान असं हे मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे, अतिशय धार्मिक तसंच निसर्गरम्य अशा ठिकाणी आज आपण आलेलो आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. आपण आलो आहे आज अहिल्यानगर येथील डोंगरगणला. बघा ह्या पायऱ्या मंदिराला खाली जाण्यासाठी जवळपास 50 एक पायऱ्या असतील या, नक्की माहीत नाही पण 50 एक पायऱ्या नक्कीच असतील या. खूप सुंदर असं हे मंदिर आहे. चला बघूया आपण पूर्ण व्हिडिओ आता मंदिराचा. पूर्ण डोंगरामध्ये हे मंदिर आहे. अतिशय निसर्गरम्य अशा ठिकाणी हे मंदिर आहे. खूप मन प्रसन्न होतं या ठिकाणी, अगदी छान आत्मिक शांतता मिळते. तिथेच हे कृष्णाचं पण एक छानसं असं मंदिर आहे. अहिल्यानगर वांबोरी रस्त्यावर नगर शहराच्या उत्तरेला हे टुमदार असं एक गाव आहे. श्रीराम यांनी बाण मारून इथे गरम पाण्याचे कुंड तयार केलेले आहे. या कुंडामध्ये लोक नाणी टाकतात आणि मध्ये जो होल दिसतोय त्या होलमध्ये जर आपली नाणी गेली तर आपल्या मनातील इच्छा पूर्ण होते असा भाविकांचा समज आहे. खूप साऱ्या भाविकांचे त्या होलमध्ये जातात नाणी, आणि नाणी जर गेली त्यामध्ये पैसे जर त्या होलमध्ये गेले तर आपली इच्छा पूर्ण होते अशी खूप जणांची श्रद्धा आहे. बरेचसे भाविक या कुंडामध्ये आपलं नशीब आजमावत असतात.
नगर जिल्ह्यातील डोंगरगण हे गाव अतिशय पवित्र असं ठिकाण आहे. याच ठिकाणी वनवासात असताना प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीतामाता काही काळ वास्तव्याला होते. मंदिर परिसरात आपल्याला महादेवासाठी लागणारी बेलाचे पानं, बेलाचं फळ सगळं आपल्याला तिथे मिळून जातं. इथे रिद्धी खूप खुश झाली होती, कारण तिच्या पप्पाचे पहिल्याच प्रयत्नात पैसे त्या होलमध्ये गेले होते, त्यामुळे ती खूप खुश झाली होती. इथून आम्ही महादेवासाठी बेलपान घेतलं आणि निघालो मंदिराकडे. मंदिराकडे जात असताना आपल्याला खूप छान असं तुळशी वृंदावन तिथे बघायला मिळतं. त्यावेळेस श्रीराम प्रभू यांनी नित्यपूजेसाठी शिवलिंगाची इथे स्थापना केली, म्हणून या शिवलिंगाला रामेश्वर असे नाव पडले. या ठिकाणी शरभंग ऋषींचा आश्रम होता. त्यांचा आश्रम असल्याने हा परिसर दिव्य असा आहे आणि ह्या शरभंग ऋषीच्याच भेटीसाठी श्रीराम प्रभू, सीतामाता आणि लक्ष्मण इथे आले होते. डोंगरगण या ऐतिहासिक स्थळी महानुभाव पंथाचे संस्थापक श्री चक्रधर स्वामी यांचे वास्तव्य अनेक दिवस होते. श्रीराम, सीतामाता आणि लक्ष्मण यांनी वनवासात असताना या ठिकाणी काही काळ वास्तव्य केल्याचा पुराणात सुद्धा उल्लेख आढळतो. पूर्ण डोंगरात असं हे मंदिर आहे. अतिशय प्राचीन आणि पुरातन असं हे आपलं महादेवाचं मंदिर. इथे 12ही महिने भाविक दर्शनासाठी येत असतात, पण विशेषतः श्रावणामध्ये इथे जास्त गर्दी असते. पवित्र अशा या श्रावणामध्ये शिवकालीन प्राचीन शिवपिंडीचं दर्शन होणं म्हणजे भाग्याचीच बाब म्हणावी लागेल.
महादेवाचं दर्शन घेऊन आता आपण जाऊया सीतेची न्हाणी बघण्यासाठी. माता सीता यांच्या आंघोळीसाठी श्रीराम प्रभू यांनी गंगेचे पाणी बाण मारून काढले, त्या ठिकाणास सीतेची न्हाणी म्हटले जाते. त्याच ठिकाणी आता आपण जाणार आहे. गुफा असल्यासारखी आपल्याला ही सीतेची न्हाणी बघायला मिळते. इथे अजूनही ते गंगेचं पाणी सतत वाहत राहतं. पाय घसरतात इथून जाताना. खूप असं शेवाळ तिथे झालेलं आहे. पूर्ण अंधार आहे आतमध्ये आणि याच ठिकाणी वनवासात असताना सीतामाता आंघोळ करायच्यात. अजूनही तिथे गंगेचं पाणी पाझरत राहतं. हे असं मोठं एक मध्ये खड्डा आहे तिथे. तुम्ही नगरला राहत असाल किंवा जवळपास राहत असाल तर या ठिकाणी एकदा नक्की भेट द्या. श्रीराम प्रभूंनी स्वतः या ठिकाणी वास्तव्य केलेलं आहे. पवित्र अशी ही भूमी आहे. ही अशी सीतामातेची न्हाणी आपल्याला बघायला मिळते आणि ही सीतामातेची प्रतिमा तिथे केलेली आहे. पूर्ण घनदाट जंगल आहे आजूबाजूला. सीतेची न्हाणी बघून झाल्यानंतर तिथूनच अजून थोडं पुढं गेल्यानंतर महादेवाचं एक प्राचीन मंदिर आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर आम्ही तिथेच गेलो. नैसर्गिक सौंदर्याने नटलेल्या या भूमीला पौराणिक व ऐतिहासिक असा वारसा आहे. मुलांना पण इथे खूप मजा आली. मुलांनी पण खूप असं इथे एन्जॉय केलं.
इथून पुढे आम्ही गेलो डोंगरगणच्या डोंगरावर. खूपच नयनरम्य असं हे दृश्य होतं. आपल्या रोजच्या व्यापातून थोडासा वेळ काढून असं निसर्गाच्या कुशीतही कधीतरी खरंच जायला हवं. निसर्ग आपल्याला कायमच भरभरून खूप काही देत असतो.
हॅलो फ्रेंड, आज आम्ही आलो होतो डोंगरगणला. डोंगरगणच्या डोंगरावर इथं खूप निसर्गरम्य व्ह्यू आहे. तुम्हाला इथलचा व्ह्यू दाखवतो.
दूरदूरपर्यंत न गाड्या न प्रदूषण, अगदी मोकळी अशी छान नैसर्गिक हवा, खूप प्रसन्न वाटत होतं. इथे या काकू बघा ना, किती छान असं चुलीवर मधुमक्का उकडत होत्या. आम्ही त्यांच्याकडून मधुमक्का घेतल्या. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. श्रीरामचंद्र प्रभू यांनी स्वतः वास्तव्य केलेली ही पवित्र भूमी, श्रीरामेश्वराचं श्रावणात झालेलं दर्शन, सीतामाते यांची नाणी आपण सगळीच या व्हिडिओमध्ये बघितली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला छान छान अशा कमेंट करा. कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. महादेवाचं दर्शन घेऊन आणि या निसर्गाच्या कुशीत थोडा वेळ घालवून आम्ही घरी निघालो. पण खूप छान असा हा वेळ गेला. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.